कामाची पद्धत एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी ते करण्याची तयारी असणार दुसरी महत्वाची देतात त्यांचे सगळे मित्र बघा सर्व जाती धर्माच्या लोकांना एवढा मोठा राजा असून सुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा ज्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे ते अत्यंत चांगला असणार हा मी उभे भागलेला आहे किती गरिबांना सरकार नोकरीला सांगता येईल सरकारी नोकऱ्या या मेरीटवरती दिल्या जातात सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक विकास असू शकत नाही या संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार दिल्या साहेब पवार आज यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही मी स्पष्ट सांगतो त्याच कारणच असं आहे की पवार साहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे चव्हाण साहेबांनी आपल्या पूर्वीच्या किंवा ठेवली नाही आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य धकवलं पण त्यांचं आयुष्यामध्ये कुठल्याही असा वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाही त्यांनी